नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत ईचा ए आवाजवाले शब्द, इंग्रजी शब्द वाचन. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. HEN hen, hen means कोंबडी. या ठिकाणी HE ईचा ए आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतो. त्यानंतर बघा दुसरा शब्द आहे MEN men, men means माणसे. DEN den, den means गुहा. TEN ten, ten means 10. PEN pen, pen means pen. त्यानंतर WEB web, web means जाळी. JET jet, jet means विमान. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. NET net, net means जाळे. RED red, red means लाल. WET wet, wet means ओला किंवा भिजलेला. SET set, set means संच. LET let, let means लगेच किंवा आता. PET pet, pet means पाळीव प्राणी. LEG leg, leg means पाय. BED bed, bed means पलंग. धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.